Kanhe येथील chatrapati shivaji vidya mandir आणि जुनियर कॉलेजमध्ये किशोरवयीन मुलींना आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्यात आले. महिंद्रा सी I company Urse यांच्या वतीने शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर गौरी कडलस्कर या प्रमुख वक्त्या म्हणून उपस्थित होत्या. यावेळी संदीप पानसरे, अशोकराव सातकर, गणेश घारे, भारती सातकर, जिजाबाई वावरे, मुख्याध्यापक चंद्रसेन बनसोडे, भाऊसाहेब आगळमे, माया घाटकर आदी मान्यवर उपस्थित होते. कंपनीच्या वतीने मावळ तालुक्यातील ग्रामीण व आदिवासी सत्तावीस शाळांतील चार हजार विद्यार्थिनींना आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्यात आले. डॉक्टर कडलस्कर म्हणाल्या, किशोरवयीन मुलींमध्ये शारीरिक व मानसिक बदल होत असतात. एखादी समस्या निर्माण झाल्यास घाबरून न जाता मनमोकळेपणाने आईशी संवाद साधत डॉक्टरांकडून मार्गदर्शन व उपचार घ्यावेत. या काळात संतुलित आहार, व्यायाम, स्वच्छता, आरोग्यविषयक काळजी घ्यावी. याविषयी विद्यार्थिनींशी संवाद साधण्यात आला. सूत्रसंचालन सोमनाथ साळुंके यांनी तर आभार सुलभा सातकर यांनी मानले.